सर्वात्मक गुरुदेव परिवार महाराष्ट्र शाखा परभणी जिल्ह्याच्या वतीने टाकळी कुंभकर्ण येथील नियोजित आश्रमाच्या जागेत तीन हजार एकशे पाच कुंडाचा महागायत्री यज्ञ दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी संपन्न होणार आहे. या यज्ञ कार्यक्रमाचे कुंड निर्माण प्रारंभ कार्यक्रम दिनांक चोवीस जानेवारी रोजी परमपूजनीय गुरुदेव वचन माऊली महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आला आहे. भारत देशात सर्वप्रथमच अरिष्ट निवारणार्थ शांती, समाधान, आनंद मिळावा म्हणून परभणी जिल्ह्यात तीन हजार एकशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या महागायत्री महायज्ञ सोहळ्यात बहुसंख्येने भाविक भक्तांनी सहभाग नोंदवण्याचे आवाहन सद्गुरू भगवान सर्वात्मक गुरुदेव श्री वचन माऊली महाराज यांच्याकडून करण्यात आले आहे. या यज्ञ कार्यक्रमाचे कुंड निर्माण प्रारंभ कार्यक्रमाला श्री ह भ प माधव बुवा महाराज आजेगावकर, श्री ह भ प अच्युत महाराज दस्तापूरकर, श्री वेदशास्त्र संपन्न प्रभाकर गुरुजी नित्रुडकर, श्री एकशे आठ आचार्य स्वामी शिवेंद्र चैतन्यजी महाराज मठाधीश, श्री शिवाजीराव महाराज राऊत, श्री वेदशास्त्र संपन्न भगवताचार्य बाळूगुरू अस्वलेकर, माजी खासदार तुकाराम रेंगे, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी महापौर भगवानराव वाघमारे, आनंद भरोसे यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते.
तुम्ही भाविक भक्तांना काय आवाहन करणार?
आव्हान हे करू की एकाही माणसानी ज्याला माणसाचं शरीर मिळालेले त्यांनी आपण टाळले जाणार नाही याची स्वतः काळजी घ्यायची, कुटुंबाने पण घ्यायची, सगळ्यांनी येऊन पोहोचायचं. आणि जे आशीर्वाद आहेत ते यज्ञातून ज्या निघणाऱ्या ज्वाला, गॉड पार्टिकल्स म्हणजे ईश्वरीय कण, त्या लहरी, ते कंपन प्रत्येकाला उपलब्ध होणार आहे, ते काही व्यवहारात त्याला अडकू शकत नाही.
आपण काय आव्हान काय करणार आहे ते
अच्छा अच्छा उद्घाटन.
आता हेच ना सगळ्यांनी या हेच आव्हान आहे.
सांगा ना मग नऊ तारखेला आहे.
नऊ तारखेला रविवारी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान इथे महायज्ञ सुरू होत आहेत. हा विश्वविक्रमी आहे. पृथ्वीवर याच्या पुढचे लेखी आणि तोंडी कुठले आधार मिळालेले नाही की एवढा मोठा कार्यक्रम होतोय. या यज्ञ समितीचे कार्यकारी अध्यक्ष व सगळे सहकारी मिळून व सगळे दानशूर एकत्र येऊन, शिवाय स्थानिक रहिवासी या सगळ्यांच्या पुण्याईनं हा कार्यक्रम होत आहे. सगळ्यांनी कार्यक्रम घेणारे वेगळे आणि येणारे वेगळे असं न समजता आपल्या कुटुंबातलं कारण आहे. दुसरं इथलं जे हे आहे आपलं टाकळी कुंभकर्ण, यांना संपूर्ण कोणीही सकाळी चूल पेटून डायरेक्ट जेवायला इकडेच यावं प्रसादासाठी.
अं, महाराष्ट्रात हा असा कार्यक्रम हा सर्वात प्रथम होत आहे.
जगात आम्ही पहिल्यांदा ऐकतोय आणि पाहतोय आणि होतोय. असले काही पुरावे तर आम्हाला सत्तर वर्षाच्या आयुष्यात कुठल्याही याच्यामध्ये अशी लेखी किंवा तोंडी पुरावे मिळालेले नाही.
धन्यवाद.
महाराज, सामान्य माणसाने इथं कशाला यावं? काय बेनिफिट येईल त्याला?
त्याचे बेनिफिट आहे की त्यातून निघणाऱ्या ज्वाला आणि त्याच्यातून निघणार धूर त्याच्या शरीराला, त्याच्या बुद्धीला, त्याच्या मनाला, त्याच्या शरीरात चालणारे जे व्हायब्रेशन, हृदय जे आकुंचन आणि प्रसन्न होतो त्याच्यामध्ये चैतन्य स्वरूपात ते मदत करतील. एक अशी सकारात्मक ऊर्जा येईल की दैवी सर्व संभावना, अनुकूलता, प्रेम, दया, क्षमा, शांती, करुणा, उत्कर्ष, उदारता, विशालता, भव्य दिव्य तेज पुंज हे सर्व जे काही गुण माणसाचे लपलेले मानव जातीतले ते सगळे आता भरभरून उदयाला येतील. जसं एखाद्या विहिरीला आपण दगड फोडतो आणि पाणी लागतं, तसे आतमध्ये जन्मजन्मांतरीचे जे पुण्य आहे ते जागृत होऊन आत्मजागृतीपर्यंत आणि आत्मप्राप्तीपर्यंत ते पोहोच होईल. कारण या कार्यक्रमामध्ये शास्त्र असं सांगतं की देवी देवता आकाशातून आपले पूर्वज सगळे आपल्याला कुळदेवता, इष्ट देवता, ग्रामदेवता सगळे मिळून आपल्याला भरपूर आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित होणार आहेत.
धन्यवाद.
हा द्या द्या थोडस माझ्यासाठी प्लीज.
डायरेक्टच बोलायला.
परमपूज्य
राहू दे, दोन.
परमपूज्य सद्गुरू वचन माऊली यांच्या प्रेरणेनं सर्वात्मक गुरुदेव परिवार शाखा परभणीच्या वतीनं या ठिकाणी नऊ फेब्रुवारीला जो काही महागायत्री यज्ञ तीन हजार एकशे पाच कुंडाचा आयोजित केलेला आहे. या यज्ञाच्या कुंडाची तयारी झालेली आहे. या यज्ञाच्या कामकाजाचं नियोजन झालेलं आहे. हा यज्ञ यशस्वी करण्यासाठी आम्ही विविध पंचवीस समित्या तयार केलेल्या आहेत. त्यातली पहिली समिती म्हणजे आमची यज्ञभूमी निर् निर्माण समिती, यज्ञकुंड निर्माण समिती, भोजन समिती, प्रसार आपला तिथून प्रसार आणि प्रचार समिती, या सगळ्या समित्यांना आपलं आपलं काम वाटून घेतलेलं आहे. सगळ्या समित्या कार्यरत झालेल्या आहेत आणि आज दोन समित्याचं काम, एका समितीचं काम तर आज संपलेलं आहे. आज यज्ञभूमी तर पूर्ण तयार झालेली आहे. कुंड निर्माणचं काम सुद्धा आज शेवटच्या टप्प्यात आहे. इतर समित्यांचं कामकाज आता सुरू होणार आहे. आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आता फक्त एकच राहिलेलं आहे. या परभणी जिल्ह्यातल्या सर्व भाविकांनी आणि परभणी जिल्ह्यातल्या बाहेरून येणाऱ्या भाविकांनी या यज्ञाचा लाभ घ्यावा आणि यज्ञकुंडावर त्यांनी आहुती देण्यासाठी बसावं, एवढंच आता बाकी शिल्लक आहे. आणि ते काम आजच्या या तुमच्या प्रचार माध्यमाच्या माध्यमातून ही बातमी लोकांपर्यंत जर पोहोचली तर अनेक भाविक साधक इच्छुक उद्या नऊ तारखेला या हवनासाठी त्यांनी नोंदणी करतील. त्यांनी नोंदणी शुल्क आमचं फार कमीत कमी नोंदणी शुल्क ठेवलेलं आहे आणि ते शुल्क फक्त एका यजमानाला फक्त पंधराशे रुपये शुल्क आम्ही ठेवलेलं आहे आणि ते पंधराशे रुपये भरून सर्व यजमानांनी आपल्या अधिकृत नोंदणी करावी आणि त्यांना पंचवीस नऊ तारखेला आम्ही सन्मानानं त्या ठिकाणी आहुतीसाठी यज्ञ हवन करण्यासाठी त्यांना या ठिकाणी आम्ही पाचारण करणार आहोत, त्यांना निमंत्रित करणार आहोत. त्यांची प्रसादाची त्यांची सर्व व्यवस्था यज्ञ कमिटीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. इतकंच नाही, तर यज्ञ हवन आणि यज्ञ यज्ञ कुंड यज्ञाची सामग्री आम्ही सर्व देणार आहोत.
सत्संग आणि संत
भाविकांनी फक्त त्यांचं पळी, पात्र, चमचा आणि जे काही हळदी, नागिलीचे पानं आणि हळकुंड आणि सुपारी एवढंच आणि आरती हे जे सामान आम्ही देऊ शकत नाहीत बारीक सामान, ते त्यांनी सामान आणावं. बाकी सगळी हवन सामग्री आम्ही यज्ञ समिती त्यांना देणार आहे. आणि आठ तारखेला संध्याकाळी आठ तारखेला अगोदर आमची शोभायात्रा निघणार आहे. ती शोभायात्रा जी निघणार आहे ती छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्यापासून शुभारंभ होऊन ती यात्रा ती आपल्या स्टेशन रोडने अष्टभुजा मंदिर, नारायणचा अष्टभुजा मंदिर, क्रांती गांधी पार्क, शिवाजी महाराज चौक, नारळपेठ कॉर्नर आणि नारळपेठमधून तशीच महाराणा प्रताप चौकातून महाराणा प्रताप चौकातून जिंतूर रोडनं आपल्या गणपती चौकापर्यंत येईल आणि इसावा कॉर्नरला या यात्रेचा समारोप होऊन, कलश यात्रेचा समारोप होऊन त्या ठिकाणी सर्व भाविक आपापल्या वाहनाच्या माध्यमातून या यज्ञभूमीवर पोहोचतील. हा आठ तारखेचा कार्यक्रम झाला. नऊ तारखेला सकाळी आलेल्या सर्व यजमानांचं या ठिकाणी चहा पाणी देऊन त्यांचं स्वागत करून त्यांना त्यांना कुंड ज्या कुंडा ज्या ब्लॉकमध्ये त्यांना दिलेलं आहे ते कुंड त्यांना दाखवण्यात येईल, ते बसता येईल त्या ठिकाणी. आणि आहुतीचा कार्यक्रम आठ ते दहा होईल. दहा वाजता आहुती संपल्यानंतर नंतर दहाच्या नंतर अत्यंत याच यज्ञभूमीच्या बाजूला एक मोठं सभागृह या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत. त्या सभागृहामध्ये सत्संग होणार आहे. त्या सत्संगामध्ये वचन माऊलीचं प्रवचन होईल आणि कोणी महात्मे जर कोणी असतील तर त्यांचे प्रवचन होईल. आणि त्या प्रवचन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या संतपूजन सुद्धा कार्यक्रम ठरलेला आहे. आणि ह्या यज्ञ यज्ञाच्या आहुतीचा कार्यक्रम आठ ते दहा होईल. दहा वाजता आहुती संपल्यानंतर नंतर दहाच्या नंतर अत्यंत याच यज्ञभूमीच्या बाजूला एक मोठं सभागृह या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत. त्या सभागृहामध्ये सत्संग होणार आहे. त्या सत्संगामध्ये वचन माऊलीचं प्रवचन होईल आणि कोणी महात्मे जर कोणी असतील तर त्यांचे प्रवचन होईल. आणि त्या प्रवचन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या संतपूजन सुद्धा कार्यक्रम ठरलेला आहे. आणि ह्या यज्ञ यज्ञाच्या कामासाठी एक आपण जिल्ह्यातले आणि जिल्ह्याच्या बाहेरचे जे महत्वे महात्मे आहेत, संत महंत कीर्तनकार मोठाले महात्मे आहेत, या सर्वांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. त्यांचं संतपूजन सुद्धा कमिटीच्या वतीने करण्यात येणार आहे. आणि संतपूजन झाल्यानंतर प्रवचन संपल्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. आणि या सर्व कार्यक्रमाचा लाभ या परभणी जिल्ह्यातल्या सर्व भाविकांनी घ्यावा आणि विशेषतः या पंचक्रोशीत तर एकाही कुटुंबातला माणसानं घरी राहू नये. या कुटुंब या सर्व कुटुंबाने कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीनं या ठिकाणी प्रसादाला यज्ञाच्या प्रसादाला फार महत्त्व आहे. यज्ञाचा प्रसाद कुठ कोणीही यज्ञाच्या पासून प्रसाद न घेता जाऊ शकत नाही, त्याला प्रसाद घ्यावाच लागतो. इतकं महत्त्व ह्या यज्ञाच्या प्रसादाचं आहे आणि म्हणून या प्रसादाचं महात्म्य, या प्रसाद आम्ही सर्वांना उपलब्ध होईल, सर्वांना प्रसाद उपलब्ध करून द्यायची जबाबदारी यज्ञ समितीने आम्ही स्वीकारलेली आहे. आणि या एवढ्या मोठ्या कार्यक्रमात काही भाविक बाहेरून आले, त्यांची जर गैरसोय झाली तर त्या त्याची गैरसोय होणे याची सुद्धा काळजी यज्ञ समिती घेत आहे. पण याच्यात सुद्धा काही कमी जास्त झालं तर ते सांभाळून घ्यावं ही सर्व भाविकांना आम्ही प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्वांनी यात सहभागी व्हावं अशी सर्वांना विनंती करून या ठिकाणची माझी मुलाखत थांबवतो.